शहरआयुक्तालयातील व ग्रामीण भागातील काही निवडक घटनांचा आढावा. इमाननगर येथे चाकूने मारून जखमी केल्याची घटना लालखडी परिसरात घडली असून या संदर्भात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर देशी दारू विक्रेत्यावर पोलिसांनी धाड टाकली असून शहरात वेगवेगळ्या ठिकाणी देशी दारूची अवैध विक्री होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी धाडी घातली आहे. तर जुगारावरही पोलिसांचा धाडी घातल्या असून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत ही घटना घडली आहे. वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्यावर कारवाई शहरात करण्यात आली असून सार्वजनिक रस्त्यावर नाश्त्यांच्या हातगाड्या, वाहने उभे करणे, गॅस सिलेंडरचा धोकादायक वापर करणे, वाहन सुसाट चालवणे अशा प्रकारची ही कारवाई करण्यात आली आहे. तर ट्रेड मालसमोरून दुचाकी लंपास झाल्याची ही घटना घडण्यात आली असून दुचाकीचा मोठ्या प्रमाणात सध्या शहरात चोरीला जात आहे. तर सिटी कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत ही घटना घडली आहे. भरधाव ऑटोरिक्षा उलटून 3 जखमी झाल्याची घटना वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत घडली असून पोलीस घटनेचा तपास करत आहे. तर ग्रामीण भागातूनही करारनाम्यावर दिलेले वाहन परस्पर विक्री करण्यासंदर्भात चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काठी व कुऱ्हाडीने हल्ल्यात 2 जखमी झाल्याची घटना अंजनगाव सुर्जी येथे घडली असून या संदर्भात पोलीस तपास करत आहे. कौटुंबिक छळाप्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. परतवाडा येथे ही घटना घडली असून परतवाडा पोलीस या संदर्भात पुढील तपास करत आहे. मूलबाळ होत नसल्याचे छळ झाल्याची घटना माहुली जहागीर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असून या संदर्भात महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर भावाची बहिणीला काठीने मारहाण केल्याची घटना शेंद्रुतना घाट पोलीस स्टेशन अंतर्गत घडली आहे. या संदर्भात शेंद्रुतना घाट पोलीस तपास करत आहे. सावंगा शिवारातून दुचाकी लंपास झाल्याची घटना घडली आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ही घटना असून नांदगाव खंडेश्वर पोलीस या घटनेचा तपास करत आहे.